जेव्हा आपण काय देतो तेव्हा ती फक्त भेटवस्तूच नसते, तर त्याच्यामध्ये आपलं मन, प्रेम आणि भावना सुद्धा असतात.
आणि म्हणूनच Tarani Rangoli कॉम्पिटिशनच्या विनरसाठी आणि लकी ड्रॉ विजेते यांच्यासाठी आम्ही पॅक करत आहोत दिवाळीचे स्पेशल गिफ्ट.
प्रत्येक गिफ्ट निवडताना आमचा एकच विचार होता की ज्यांनी एवढे सुंदर रंग भरले आपल्या स्पर्धेमध्ये, त्यांच्या आयुष्यात सुद्धा आपण रंग भरूया.
आणि अजून एक गोष्ट जी आम्हाला खूप छान वाटली ती म्हणजे आपली वेबसाईट नवीन आहे तरी सुद्धा तुमच्या विश्वासाने आम्ही एनकरेज झालो.
आणि खरंच जेव्हा तुम्ही वेबसाईटवर एकाच वेळेस दहा, पंधरा, वीस हजाराची शॉपिंग करताना तेव्हा खरंच असं वाटतं की ताराणी फॅमिली आपल्या सोबत आहे.
आणि म्हणूनच तुमच्यासाठी आम्ही असेच नवनवीन प्रोडक्ट्स पण अफोर्डेबल प्राइसमध्ये घेऊन येतच राहणार आहोत.
आणि आमच्यावर असणारा तुमचा हा विश्वास असाच कायम राहू द्या.
तुम्ही व्हॉट्सअपवरती जे प्रोडक्ट्सचे रिव्ह्यूज देता ते वेबसाईटवरती देत जा, म्हणजे जे न्यू कस्टमर्स आहेत त्यांना परचेस करताना सोपं जाईल. स्टे कनेक्टेड, कारण इथून पुढेही असेच नवनवीन सरप्राईजेस आणि स्पर्धा येत राहणार आहेत.
ताराणीकडून मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.